नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता बागेमध्ये अडेनियम अगदी मस्त भरलेले आहेत, कारण की उन्हाळा हा त्यांचा फुलण्याचा सीझन आहे, म्हणजे जास्तीत जास्त फुलं तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघू आपण माझ्या बागेमध्ये कुठले झाड म्हणजे फुलं आलेले आहेत आणि कुठल्या ग्राफ्टेड झाडं आहेत, कुठले सीड ग्रोन आहेत. तर आता व्हिडिओला सुरुवात करू. तर हा सुंदर असा गुलाबी कलर बघा, माझं अतिशय आवडतं झाड आहे. ते ग्राफ्टेड आहे आणि हे बीपासून उगवलेलं झाड आहे. याचं मागच्या वर्षी मी ग्राफ्टिंग केलं होतं याच्यावर, पण ते सक्सेस नव्हतं झालं. पण त्याला असे जे 4 फुटवे आले ना ते मी ठेवले आणि एवढे छान आले दिसतं ते झाड, फुलांनी अगदी भरून जातं. हे पण बियांपासून तयार केलेलं झाड आहे आणि हे व्हाईट डबल पेटल झाड आहे, म्हणजे मल्टीपेटल. आणि हे एकाच झाडामध्ये ना 2 प्रकारचे फुलं आले, म्हणजे सिंगल पेटल पण आलं आणि डबल पेटल पण आलं. तर असा दुहेरी फायदा झाला माझा. हे मी ऑनलाईन घेतलेलं आहे झाड. त्याच्यानंतर हे गुलाबी साधं बियांपासून उगवलेलं, पण त्याचं कॉडेक्स बघा किती सुंदर आहे. अडेनियमचं सौंदर्य आहे ना त्याच्या खोडामध्ये पण असतं. त्याच्या फुलं जर सुंदर असतातच, पण त्याचं खोड अतिशय सुंदर असतं बघा, त्याला कॉडेक्स म्हणतात. आणि ही खूप सुंदर असा पिवळा कलर आहे. तर अगदी उमलतं ना तेव्हा असा छान पिवळा कलर असतो, पण नंतर जसं जसं दिवस जातात ना मग ते फेड फेड होत जातो तो कलर. तर काही कलर तुम्हाला असे जरा फेड दिसतील. तर अगदी छान पिवळा कलर आहे पण त्या झाडाचा खूप सुंदर व्हरायटी आहे. आणि हे मागच्या वर्षी मी ग्राफ्टिंग केलेलं आहे ह्या झाडावर, सिंगल पेटल कलर आहे ते झाड. त्याच्यानंतर हे बघा, हे एक अतिशय माझं बागेमधलं अतिशय सुंदर शो स्टॉपर झाड आहे सध्याचं. इतके छान त्याला लाल कलरचे फुलं आलेले आहेत आणि त्याची ना अशी बॉर्डर ब्लॅक आहे. तर अशा ज्या बॉर्डरला वेगळे कलर असतात ना ते फुलं खरंच खूप सुंदर दिसतात. माझ्याकडे 2-3 आहे. हे बघा, हा व्हाईट पण त्यातलाच आहे. हा व्हाईट आणि अशी फ्रीलसारखं आहे बघा ते फुल, असं छान गुलाबी छटा आहे त्याच्या अशा कडेला, किती सुंदर दिसतं, अतिशय देखणं दिसतं ते फुल. आणि फुलं पण भरपूर येतात ह्या झाडाला. हे नवीनच आहे, मी मागच्या वर्षी म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी घेतलेलं आहे. आणि हा एक वेगळा शेड आहे अजून, हे मी घरीच ग्राफ्ट केलेलं आहे. याचं मदर प्लांट मी तुम्हाला पुढे दाखवते. खूप फुलं आलेले आहेत सध्या. आणि हा एक बेबी पिंक शेड आहे, पण हे खूप दिवस झाले त्याच्यामुळं त्याचा कलर फेड झाला आहे. अगदी हा मधले जे आहे ना कलर पाकळ्यांचा, तो कलर येतो पूर्ण फुलाला. खूप सुंदर शेड आहेत. अडेनियममध्ये एवढे रंग येतात, मला नाही वाटत ते म्हणजे आपण मोजता येतील आपल्याला. हे बघा, हे मी झाड म्हटले होते तुम्हाला दाखवते म्हणून, इतकं सुंदर आहे. हे माझं खूप जुनं झाड आहे आणि त्याच्यापासनं मी आता सिऑन घेऊन भरपूर ग्राफ्टिंग केलेले आहेत. एकदम एवढ्या फुलांनी भरलेलं आहे, इतकं सुंदर दिसतं ना.
असं पिवळसर शेड आणि मध्ये अशी रेड म्हणजे पिंक कलरची लाईन आहे त्याच्यावर. खूप सुंदर दिसतं ते फूल पण. म्हणजे अडेनियमचे तुम्ही प्रत्येक फुलात तुम्हाला वेगळं सौंदर्य दिसेल बघा. आता हे सिंगल पेटल आहे परत, हे पण किती सुंदर आहे. हे पण मी एक झाड घेतलं आणि याच्यापासून मग मी आता ग्राफ्टिंगनी तयार केलेली आहेत झाडं. तर काही झाडं गेले आहेत, आता काय 2-3च शिल्लक असतील माझ्याकडे. हे बघा घरीच ग्राफ्ट केलेलं. ही एक शेड आहे. सिंगल पेटलला काय होतं, भरपूर फुलं येतात, म्हणजे एका फांदीवर जवळजवळ तुम्हाला 10-12 फुलं नक्की येतात आणि अतिशय छान दिसतात. मग ते असे झुपक्याने फुलं येतात ना, बंचेस मस्त दिसतं. ही अजून एक वेगळी शेड. ही सिंगल पेटलमध्ये रेडच आहे आणि त्याच्याकडं पण ब्लॅक असतात उमलल्याबरोबर, थोडंसं जास्त ब्लॅकिश असतं, पण नंतर मग ते फेंट होत चालतात. हे पण गुलाबी कलरचं डबल पेटल आहे, पण ते नीट उमललं नाही आहे. नंतर हे ओबेसम व्हरायटीचं, सॉरी हे अरेबिकम व्हरायटी आहे. बाकी सगळे ओबेसम होते, हे अरेबिकम व्हरायटीचं एक झाड आहे माझ्याकडं, त्याची मी प्रुनिंग केली होती. त्याला पण आता फांद्या येऊन त्याला फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे. आणि बऱ्याचशा झाडांची मी प्रुनिंग केली आहे. आत्ता जो हा सीझन आहे ना तुमचा मार्च आणि एप्रिल, ह्यामध्ये तुम्ही त्या झाडाची रिपॉटिंग करू शकता, म्हणजे कुंडी बदलू शकता किंवा नवीन झाड आणलेलं असेल रिपोर्ट नर्सरीतनं ते लावू शकता, त्याची छाटणी करू शकता, पुन्हा त्याला खतं घालायचे, म्हणजे मग आपल्याला मे जूनमध्ये भरपूर फुलं मिळतात. थंडीमध्ये फक्त आपल्याला खूप थंडी असताना हे काम करायचं नाही आणि पावसाळ्यात करायचं नाही, कारण की पावसाळ्यामध्ये काय होतं, तुम्ही जर छाटलं आणि पाऊस आला ना तर मध्ये पाणी जाऊन लगेच सडतं. ह्या झाडाला पाणी खूप कमीत कमी घालायचं आणि भरपूर उन्हामध्ये ठेवायचं. मग तुम्ही काही खतं घाला नका घालू, ते फुलणार म्हणजे फुलणारच, पण थोडीशी आपण जास्त केअर केली तर आपल्याला पाहिजे तेवढी फुलं मिळतात. आमच्या बिल्डिंगच्या मागे वरती इथे बघा असं हे मोठं पिंपळाचं आणि वडाचं झाड आहे, त्याच्यावर संध्याकाळी इतकं सुंदर दृश्य असतं. खूप पक्षी असतात त्या झाडावर आणि अगदी कलकलाट चालू असतो. खूप भारी वाटतं म्हणजे ते सगळं बघायला, एवढे पक्षी आलेले असतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thanks for watching. Happy gardening.